नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरील अत्यंत महत्त्वाचे असे टी ई टी व सी टी ई टी एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. पहा, भाषा शिक्षणाची सुरुवात प्रथम प्रथमतः कोठे होते? पर्याय एक आहे पूर्व प्राथमिक शाळा, पर्याय दोन आहे प्राथमिक शाळा, पर्याय तीन आहे कौटुंबिक वातावरण, पर्याय चार आहे भाषा प्रयोगशाळा. आणि बरोबर उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून चेक करायचं आहे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, कौटुंबिक वातावरणात. पुढील प्रश्न आहे पहा, बालकाच्या वाढीवर परिणाम करणारे घटक कोणते? तुम्ही तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून चेक करत चला. पर्याय एक आहे वातावरण, पर्याय दोन आहे आरोग्य, पर्याय तीन आहे आहार, पर्याय चार आहे व्यायाम. तर बालकाच्या वाढीवर परिणाम करणारे घटक कोणते आहेत? अ फक्त एक तीन चार, ब फक्त दोन तीन चार, क फक्त एक दोन तीन आणि ड एक दोन तीन चार. आणि बरोबर पर्याय आहे पहा ड एक दोन तीन चार, हे चारही पर्याय बरोबर आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, बालमानसशास्त्रानुसार विकासाची कोणती अवस्था सर्वात जास्त गुंतागुंतीची व कठीण आहे? आणि तुमचे पर्याय आहेत पहा, पर्याय एक आहे शैशव अवस्था, पर्याय दोन आहे बाल्यावस्था, पर्याय तीन आहे कुमारावस्था, पर्याय चार आहे तारुण्यावस्था. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन कुमारावस्था. पुढील प्रश्न आहे पहा, खालीलपैकी बालविकासाचा कोणता सिद्धांत नाही? प्रश्न नीट वाचत चालायचा आहे. पर्याय एक आहे विकास हा क्रमबद्धरित्या होतो, पर्याय दोन आहे विकासावर अनुवंशिकता व वातावरणाचा प्रभाव पडतो, पर्याय तीन आहे विकास हा यंत्रवत पद्धतीने घडून येतो, पर्याय चार आहे विकासाचा वेग वेगवेगळ्या अवस्थेत कमी जास्त होतो. आणि याचं बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, विकास हा यंत्रवत पद्धतीने घडून येतो. पुढील प्रश्न आहे पहा, बाल मानसशास्त्राचा संबंध खालीलपैकी कशाशी नाही? पर्याय एक आहे मानवी वर्तनाचा अभ्यास, पर्याय दोन आहे मानसिक प्रक्रियांचा अभ्यास, पर्याय तीन आहे अध्ययन शैलीचा अभ्यास, पर्याय चार आहे संप्रेषण माध्यमांचा अभ्यास. मग बाल मानसशास्त्राचा संबंध खालीलपैकी कशाशी नाही असं विचारले, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे पहा संप्रेषण माध्यमांचा अभ्यास. पुढील प्रश्न आहे पहा, तुमच्या वर्गातील यक्स हा मुलगा असामाजिक वर्तन करत असल्यास तुम्ही शिक्षक म्हणून काय कराल? पर्याय एक आहे पहा त्याला शारीरिक शिक्षा करणे. पर्याय दोन आहे पहा, त्याच्या आईवडिलांना बोलावून घेणे. पर्याय तीन आहे पहा, त्याच्या वर्तनामागील कारणे जाणून उपाय करणे. आणि पर्याय चार आहे, त्याला तुमच्या तासिकेला वर्गात बसू न देणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, त्याच्या वर्तनामागील कारणे जाणून उपाय करणे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सर्जनात्मक बालकांचा गुण नसतो? पर्याय एक आहे संशोधक वृत्ती, पर्याय दोन आहे मर्यादित अभिरुची, पर्याय तीन आहे क्रियाशीलता, पर्याय चार आहे चांगली अंतर्दृष्टी. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मर्यादित अभिरुची. पुढील प्रश्न आहे, विज्ञानाचे प्रयोग करताना बऱ्याचदा मुले उपकरणे आपल्या हातात घेतात व मुलींना प्रयोगाच्या नोंदी घेण्यास सांगतात. हे वर्तन कशामुळे घडते? पर्याय आहेत पहा. पर्याय एक आहे, मुली स्वतः वैज्ञानिक उपकरणे हाताळण्यास इच्छुक नसतात. पर्याय दोन, मुलींची निरीक्षण क्षमता चांगली असते. पर्याय तीन, समाजात होणारा स्त्री पुरुष लिंगभेदाचा नकळतपणे मुलांच्या वर्तनावर परिणाम होतो. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीनच, समाजात होणारा स्त्री पुरुष लिंगभेदाचा नकळतपणे मुलांच्या वर्तनावर परिणाम होतो. पुढील प्रश्न आहे, संपादित प्रेरणा ही डॅश डॅश असते. पर्याय एक, अविचाराने कार्य घडवून आणते. पर्याय दोन, कठीण कार्य पूर्ण करण्याचा चिकाटीने प्रयत्न करते. पर्याय तीन, अपयशापासून दूर जाण्यासाठी उपयुक्त आहे. पर्याय चार, ठराविक लोकच ती अनुवंशिक अनुवंशातून प्राप्त करतात. आणि पर्याय बरोबर आहे पहा दोन, कठीण कार्य पूर्ण करण्याचा चिकाटीने प्रयत्न करते. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्याचे उत्तर प्राप्त करण्यासाठीचा वेळ किती असावा? आणि पर्याय आहे पहा एक, मागील प्रश्नाला जेवढा वेळ असेल तेवढाच. पर्याय दोन आहे, प्रश्नाच्या काठिण्य पातळीनुसार कमी किंवा अधिक. पर्याय तीन आहे, साधारणपणे अर्धा मिनिटापेक्षा अधिक नको. पर्याय चार आहे, मुख्याध्यापकांनी शिक्षकांना दिलेल्या सूचनेप्रमाणे. आणि बरोबर उत्तर काय असेल मग? तर पर्याय क्रमांक दोन, प्रश्नाच्या काठिण्य पातळीनुसार कमी किंवा अधिक असावा. पुढील प्रश्न आहे, बालकाला पुरस्कार देणे ही कोणत्या स्वरूपाची प्रेरणा आहे?
पर्याय एक आहे आंतरिक, पर्याय दोन आहे बाह्य, पर्याय तीन आहे जन्मजात, पर्याय चार आहे लवचिक. आणि बालकाला पुरस्कार देणे ही कोणत्या स्वरूपाची प्रेरणा आहे? तर पर्याय क्रमांक दोन बाह्य. पुढील प्रश्न आहे, बालकामध्ये खालीलपैकी कोणती प्रेरणा अधिक काळ टिकते? पर्याय एक आहे बाह्य प्रेरणा, पर्याय दोन आहे स्वयंप्रेरणा, पर्याय तीन आहे बक्षीस प्रेरणा, पर्याय चार आहे ईश्वर प्रेरणा. आणि बरोबर उत्तर आहे स्वयंप्रेरणा.